प्रतिबिंब जनमानसांचे.
Bhingar-Shahapur हादरले. शेजाऱ्यांचा वाद सोडवायला गेलेल्या कुमटकर कुटुंबियांवर प्राणघातक हल्ला. नगरमध्ये भिंगार येथील शहापूर गावात आज 4 डिसेंबर रोजी सायंकाळी भीषण हिंसाचाराची घटना घडली. शेजाऱ्यांचा वाद सोडवायला गेलेल्या कुमटकर कुटुंबियांवर खोमने कुटुंबाने प्राणघातक हल्ला केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उद्धव कुमटकर, नितीन कुमटकर, प्रशांत कुमटकर, मनीषा कुमटकर तसेच सागर भिंगारदिवे हे गंभीर जखमी झाले असून अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रशांत कुमटकर यांनी दिलेल्या माहितीनुसार सायंकाळी म्हशी घेऊन घराकडे जात असताना खोमने कुटुंबियांनी भिंगारदिवे यांच्याशी वाद घातला. तो वाद सोडवायला गेलो असता आमच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला असे त्यांनी सांगितले. दरम्यान जखमी सागर भिंगारदिवे यांनीही प्रसार माध्यमांशी बोलताना धक्कादायक आरोप केले. मला जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली व हल्ला करण्यात आला. संबंधित आरोपींवर तत्काळ गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे.
माझं नाव सुशांत प्रदीप कुमटकर. तर आम्ही तिथून येत होतो, त्या टायमाला आमचे वय वाटे त्या वाटाने आम्ही येत होतो. तर आम्हाला आमच्यासोबत सागर भिंगारे होता, त्याला आहे ना जातीवर आहे ना शिव्या दिल्या. तर आम्ही त्यांना म्हटलं जातीवर शिव्या नका देऊ, तो आमच्यासोबत येतोय म्हणजे त्याची पण वाट आहे, आमच्या शेजारी तो राहिला आहे. तर ते म्हटले तू मारा मागायला घेऊन येतो आमच्या वाटाने असं तसं आमच्या वावरातून. तर आम्ही म्हटलं तसं काही नाही, पण ते बी राहायला तिथंच आहे ना. तर आम्ही म्हटलं की नाही काय ना, मग ते जायचं तरी कुठून. त्याच्यामुळं आम्हाला दगडफेक त्यांनी आधी हानमार केलं, त्यांनी लई रॉडने त्यांनी हाणलं.
कोण होते हल्ल्याखोर? कोणी कोणी हल्ला केला?
हाणलं कोणी? चैतन खोमने, चैतन बाबासाहेब खोमने, बाबासाहेब खोमने, अजून पप्पू खोमने, दत्तात्रय खोमने, अजून शारदा खोमने यांनी आमच्यावर चाकूने त्याने हल्ला केला.
आता मागणी काय आहे तुमची पोलीस प्रशासनाकडे?
आमची मागणी पोलिसांना एवढीच आहे की आमच्यावर त्यांनी हल्ला केलाय तर त्यांना कडक कारवाई करण्यात यावी, कारण की आम्हाला जायला वाट नाही तिथून. ते जर आम्हाला असं कायम जर करून राहिले असेल तर ते पोलिसांनी पाहून तेवढे आम्हाला हे करून द्यावी.
नाव उद्धव भागीनाथ कुमटकर. आम्ही म्हशी घेऊन येत होतो आमच्या वहिवाटाने. तर शहापूर पेट्रोल पंप समोर सागर भिंगारदेवे आम्ही म्हशी घेऊन येत होतो.
कुडालची घटना कुठं झालं हे?
तर त्यांना शिव्या दिल्या, त्यामुळे ते म्हणे का ह्या वाटाने यायचं नाही. तर त्यांना जातीवर शिव्या दिल्या, जाती त्यांना शिव्या दिल्या. तर आम्ही मध्ये गेलो, आम्ही काही न करता आमच्यावर त्यांनी हल्ला केला रोडने आणि चाकूने.
त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
मी सागर चंद्रभान भिंगार दिवे. मी नेहमीप्रमाणे वहिवाटीच्या रस्त्याने चाललेलो होतो. त्या टायमाला हुमणे परिवार हे सर्व आडवे आले. मला जातीवाचक शिव्या देऊन त्यांनी <clears throat> रस्ता अडवायचा प्रयत्न केला. मला काय घराकडे जाऊन देत नव्हते. त्यामुळे माझ्या शेजारचे कुमटकरचे माझे जोडीदार हे आले. यांनी त्यांची समजूत काढायचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी खूप म्हणजे त्यांना पण खूप शिव्या दिल्या आणि मला पण खूप शिव्या दिल्या. आणि त्यांनी अचानक येऊन सर्वांवर चाकूनी रॉडनी मारायला चालू केले. तर याच्यामध्ये त्यांना खूप म्हणजे लागलं आहे. तर याच्यावर प्रशासनाने खूप चांगली कारवाई करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच मी पोलिसांकडे हात जोडून विनवणी करतो, कारण दरवर्षी आम्हाला हा त्रास होत असतो.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar news 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.